राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. akshay Shinde केसमधली एक धक्कादायक अपडेट समोर आलेली. akshay Shinde encounter झाला, त्याच्यानंतर अक्षय शिंदेचे वडील अण्णा शिंदे यांनी हायकोर्टामध्ये एक याचिका दाखल केलेली आणि त्या याचिकेच्या सुनावणीच्या दरम्यान हायकोर्टाचे वकील, जज आणि सरकारी वकील ह्यांच्यामध्ये प्रश्नांची अख्खी भडीमार उठवला हायकोर्टाच्या जजनी की अक्षय शिंदेला हॉस्पिटलमध्ये किती वेळात नेण्यात आलं, अक्षय शिंदेला बुरका घातलेला का, अक्षय शिंदेनी बंदूक कशी काय हिसकावली, 4 पोलीस असताना अक्षय शिंदे आक्रमक कसा झाला, आणि आधी हे विचारले की रिव्हॉल्वर होती की पिस्तूल होतं, तर सरकारी वकिलांनी सांगितले की पिस्तूल होतं. मग हायकोर्टाच्या जजांनी विचारलं की पिस्टल होतं तर मग ते लॉक, सामान्य व्यक्तीला लॉक कसं काय करता येतं, ट्रेनिंगशिवाय ते पिस्टल लॉक करता येत नाही, तर मग सामान्य व्यक्तीने ते लॉक कसं केलं, तर सांगितलं की अनलॉक होतं ते पिस्टल. त्याच्यावरती प्रश्न विचारला की अनलॉक का ठेवलं, एवढा निष्काळजीपणा का केला. आणि धक्कादायक बातमी समोर आहे, हायकोर्टाच्या जजनी सांगितलेलं आहे की ज्या अधिकाऱ्यांनी हे ऑपरेशन केलं किंवा हा एन्काउंटर केला, हे अधिकारी कुठल्या बॅचचे आहेत, त्यांना माहीत नाही का की आपल्या आरोपीवरती जर फायरिंग करायची असेल तर कमरेच्या खाली फायरिंग करावं लागते, हातावरती करावं लागते, पायांवरती करावं लागते, हे यांना माहीत नाही का, हे कुठल्या बॅचचे अधिकारी आहेत, कितीच्या बॅचचे अधिकारी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती त्यांनी मागवलेली. दुसरी गोष्ट अशी आहे की पिस्टलवरती अक्षय शिंदेचे फिंगरप्रिंट्स आहेत का, आणि अक्षयच्या काही फिंगरप्रिंट्स वगैरे किंवा पुरावे काही आहेत का की अक्षयच्या हातामध्ये बंदूक होती किंवा अक्षयनी बंदूक हिसकावली. आणखी एक धक्कादायक प्रश्न असा विचारला की पोलिसांनी असं म्हणजे हायकोर्टाच्या सॉरी सरकारी वकिलांनी हायकोर्टाला असं सांगितलं की अक्षयनी 3 गोळ्या फायर केल्या, त्यातली एक फायर मोरे PSI More यांच्या मांडीमध्ये घुसली आणि दुसऱ्या 2 गोळ्या बाहेर गेल्या. तर हायकोर्टाच्या वकील जजनी हे विचारलं की त्या 2 गोळ्या कुठे गेल्या, 2 गोळ्यांचं काय झालं, त्या सापडल्या का तुम्हाला. ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आम्हाला नेक्स्ट हिअरिंग आपली 3 ऑक्टोबर रोजी आहे, त्यावेळेला सगळ्या गोष्टी पाहिजेत. आणि फायनली सांगितलंय की हा एन्काउंटर नाही, हा एन्काउंटर नाही, संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, हे हायकोर्टाचं म्हणणं आहे. आता खरी मजा इथे आहे की सरकारकडून संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल होतोय का हे बघणं आहे, आणि जर असं होत नसेल तर मग हे सरकार हायकोर्टाच्या कायद्याचं म्हणा किंवा हायकोर्टाच्या म्हणण्याचं उल्लंघन केल्यासारखं होणार आहे आणि कंटेम्प्ट ऑफ कोर्ट हे देखील लागू शकतं. त्याच्यामुळं अक्षय शिंदेचा हा एन्काउंटर फेक एन्काउंटर आहे असं प्रथमदर्शनी जे काही सरकारी वकिलांकडून आपल्या हायकोर्टाच्या जजने ऐकलं, हायकोर्टाने ऐकलं, त्याच्यानंतर हायकोर्टाचं असं म्हणणं आहे की हा फेक एन्काउंटर आहे, एन्काउंटर असा नसतो आणि त्याच्यामुळे संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. पुढची हिअरिंग आहे, जी पुढची तारीख आहे ती 3 ऑक्टोबर रोजी होणार आहे आणि 3 ऑक्टोबर रोजी बाकीच्या गोष्टी घेऊन यायला सांगितले सगळ्या. आणि आता 3 ऑक्टोबरला बघायचं आहे आपल्याला की 3 ऑक्टोबरपर्यंत संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल होतात का. तुमचं मत आणि प्रतिक्रिया नक्की कळवा. जय शिवराय, जय मल्हार.